Supriya Recipiesमध्ये आपलं स्वागत आहे. आवळा, कढीपत्ता आणि आलं यांचा आज मी तुम्हाला ज्यूस बनवून दाखवणार आहे. अर्धा किलो आवळा मी बारीक असे चिरून घेतलेत. कढीपत्ता घेतला आहे अर्धी पाऊण वाटी आणि 1.5 इंच आलं असं त्याच्यासाठी घेतलेलं आहे. आवळा, कढीपत्ता आणि आलं हे आता सर्व मिश्रण मिक्सरमध्ये टाकलं आहे. आता हे सगळं तुम्ही ते वाटायचं, बारीक वाटून <clears throat> बारीक वाटून झालं की त्याचा रस काढायचा. तो तुम्ही ह्याच्यावर काढा ना, पंचावर काढला तरी चालतो किंवा गाळणीत काढला तरी चालतो. <clears throat> रस काढायचा. हा रस काढून झाला की आता नंतर तो ट्रेमध्ये म्हणजे आईसच्या साच्यामध्ये घालायचा. साचे माझे थोडे छोटे आहेत, एक साचा मोठा आहे. त्या सगळ्यात मिळून अर्ध्या लिटरचा हे मावतो रस. तो आता मी त्याच्यात टाकते. आवळ्यात व्हिटॅमिन C असल्यामुळे आपली रक्तशुद्धी होते, तसेच त्वचा पण तजेलदार राहते आणि निरोगी पण राहते. सर्दी, खोकला, संसर्ग टाळण्यास मदत होते. त्याने पचनसंस्था सुधारते. त्याने मुद्दाम आवळा खावा आणि अपचन पण ते खूप प्रमाणात कमी करतं. त्यात जो कढीपत्ता टाकलेला आहे तो केस मजबूत करतो, गळती थांबवतो केसांची आणि नवीन केस वाढण्यास पण ते उपयुक्त आहे. कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी करतो. 4 तास आत ठेवून आता नंतर या क्यूब त्याच्या तयार झाल्या आहेत. त्या 4 क्यूब्स काढून आम्ही ग्लासमध्ये टाकल्या आणि त्याचं सरबत बनवलं आहे. ते सरबत चांगलं लागतं, टेस्टी. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.